स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, जय शिवराय. मी सौ धनश्री योगेश बोऱ्हाडे बाणखेले, प्रभाग क्रमांक 14 मधून भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या युतीची अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे कमळ. सांगण्यास अत्यंत आनंद वाटतोय की मंचरची मी लेक आहे आणि एक सुशिक्षित उद्योजिका देखील आहे आणि त्या माध्यमातून माझा मंचरमधील लोकांसोबत चांगला जनसंपर्क देखील आहे. राष्ट्रवादी बीजेपी या पक्षातील वरिष्ठ लोकांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे आणि मला उमेदवारी दिलेली आहे, तर त्यांच्या विश्वासास मी पात्र ठरेल आणि केंद्र सरकार व राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत, लाभार्थी योजना ज्या आहेत, त्या माझ्या प्रभागातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असेल. त्यासाठी मला माझ्या प्रभागातील लोकांनी एकदा संधी द्यावी. माझं चिन्ह आहे कमळ, लक्षात ठेवा, कमळ.